मित्रांनो नमस्कार. भयंकर उन्हाळा सुरू झालेला आहे. रोजचं 44-43 टेम्परेचर वाढून राहिलेलं आहे आणि लोक उन्हाच्या नावाने बोंबाबोंब करतात. तुम्हाला खरं सांगतो, या उन्हाळ्याला कोण दोषी आहे? तुम्हाला माहिती आहे कोण दोषी आहे? नाही, वृक्षतोड अजिबात नाही. किती झाडं तोडा, ते फालतूच्या गोष्टी आहे. दुसरी गोष्ट, ग्लोबल वॉर्मिंग, ते तर धादांत अफवा आहे. आपल्या डोनाल्ड ट्रम्प साहेबाला विचारा, ते आपल्यापेक्षा हुशार, म्हणजे सगळ्यात हुशार तेच आहेत. तुम्हाला खरं सांगतो, या उन्हाच्या तापण्यामागे जर कोणी जबाबदार असेल तर कवी आणि गीतकार लोक आहे. मला सांगा, इतक्या वर्षापासून गाणे लिहून राहिले, येईल एकदा सूर्याचं गाणं नाही लिहिलं? हां, मैंने पूछा चांद से की देखा है कहीं मेरे यार सा हसीं. अरे, चंद्राच्या प्रकाशात दिसते तरी काय? कोणाला शोधायचं म्हटलं तर सूर्याच्या प्रकाशात शोधायला लागते की नाही तुम्हाला? हां, मग मैंने पूछा सूरज से की देखा है कहीं, हे तर्कसंगत गोष्ट वाटते ना. नंतर चांद सी महबूबा हो मेरी कब. हां, चांदसी, मी माझ्या मित्राला म्हटलं, हे गाणं आहे का चांदसी महबूबा हो मेरी? तर तो माझा दोस्त म्हणे, तुला माहिती नाही म्हणे कुछ, त्याचं असं म्हणणं आहे म्हणे की चांदसी महबूबा हो म्हणजे जे रात्री आणि सकाळी गायब होऊन जाय अशी तरी महबूबा पाहिजे म्हणे. हे आहे म्हणे चांदसी महबूबा मेरी. सांगा, हां, अरे सूरज सी महबूबा हो मेरी म्हणजे असा चेहरा असा तेजानं तळपला पाहिजे तिचा, असं गाणं लिहायला काय होतं तुम्हाला? अनेक गाणे आहे ते, त्याच्यामध्ये सूर्याचा उल्लेखच नाही. स्वाभाविकच नाराज नाही होऊन काय? हां, त्याच्या भरोश्यावर तुम्ही सोलर पॅनल लावा, वीज निर्मिती करा, पापडं कुरड्या जे काय शेका म्हणजे वाळवायचं वाळवा, एक गाणं त्याच्यावर नाही. गलत नाही का मावशी? नाही, जे खरं सांगा तुम्ही, पडून राहिलं की नाही तुम्हाला? ऐ.